कुरुंदवाड मजरेवाडी मार्गावरील औद्योगिक वसाहत समोर असलेल्या नेमगोंडा चौगुले यांच्या घरासमोरील मोटरसायकल गुरुवारी रात्री अज्ञातानं चोरून नेऊन घरामागील शेतातील ऊसाच्या शेतात जाळून राख केल्याची घटना शुक्रवारी सकाळी उघडकीस आली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की पवन नेमगोंडा चौगुले यांच्या मालकीची हिरो होंडा कंपनीची H F Deluxe motorcycle number M H शून्य नऊ बी एफ अठ्ठ्याहत्तर पंचवीस रात्री घरासमोर लावून झोपलेले असताना रात्री अकरा ते सकाळी सात वाजण्याच्या दरम्यान कोणीतरी अज्ञातानं चोरून नेऊन त्यांच्या घराजवळील भावाच्या ऊस असलेल्या शेतामध्ये ठेवून पेटवून दिली. चौगुले हे सकाळी उठल्यानंतर घरासमोर गाडी दिसली नाही, त्यामुळे गाडी चोरीस गेली असं वाटलं. दरम्यान शेतीमध्ये जात असताना त्यांना ऊसाच्या शेतामध्ये गाडी जळून राख झाल्याचे दिसले. पाऊस पडल्यानं ऊसाचा पाला ओला असल्यामुळं ऊस पेटू शकला नाही. जर पाऊस पडला नसता तर आसपासचे किमान पाच एकर ऊस पेट घेतला असता व पाच एकरातील ठिबक संच पेटून मोठं नुकसान झालं असतं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
माझं नाव नेमगोंडा नरसू चौगुले, राहणार मजरळी रोड. या ठिकाणी काल रात्री अज्ञात इसमाने आमची मोटरसायकल ऊसामध्ये नेऊन पेटवलेली आहे. त्या भागात गांजा वाटणारे पोरांची वर्दळ नेहमी आहे. त्या बागेमध्ये बसलेले असतात, त्या लोकांनी पेटवली असावी असं आम्हाला वाटतं.